मित्रांनो, समोरून जी म्हैस येत आहे ही म्हैस विक्रीसाठी एका शेतकऱ्याने आणली होती. आता ही म्हैस रिटर्न जात आहे, परत जात आहे घरी. तर आपण त्यांना विचारणार आहोत या म्हशीची मागणी कशी झाली. तर बघू शकता एकदम मोठ्या मापाची जाफर जातीची ही म्हैस आहे. तुमची नाही? काय नाव आपलं?
भागवत होते का?
भागवत भुतेकर. गाव?
सोमनाथ नगर.
ठीक आहे, ठीक आहे. तर म्हैस सध्या कशी आहे? खाली आहे का?
खाली.
दूध आहे गेला?
13 लिटर. थोडंफार आहे.
थोडंफार आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे. तर किती किंमत सांगता याची?
सांगायची 70,000.
70,000 रुपये. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल.
हां.
ठीक आहे. कशी मागणी झाली बाजारामध्ये?
60 लोक जाईल.
60,000पर्यंत झाली. तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7620 134471.
7620 134471. तर मित्रांनो, ज्यांना ही म्हैस खरेदी करायची असेल नक्कीच ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हैस खरेदी करू शकता. समोर घ्या बाय, या समोर घ्या.
ये रुपए की मंगरा वो, ये रुपए की मंगरा वो.
मित्रांनो, ही जी समोर म्हैस बघत आहात ही म्हैस शेतकऱ्याने विकत घेतली आहे. बघू शकता जालना या म्हैस बाजारात विक्रीसाठी आलेली होती म्हैस. तुम्ही घेतली का?
हो.
बरं बरं. काय नाव आपलं?
कय्यूम पठाण.
बरं, गाव?
मलकापूर पांजरा.
ठीक आहे, ठीक आहे. आता किती दिवस बाकी आहेत म्हशीला?
म्हशील 15 दिवस.
15 दिवस अजून बाकी आहेत. कशी घेतली?
90,000.
90,000 रुपयाला. ठीक आहे, ठीक आहे. किती दूध किती दिली?
दूध ते 10 ते 12 लिटर देईल.
12 लिटर दूध देईल. तर मित्रांनो बघू शकता एक 10 ते 12 लिटरची जाफर जातीची म्हैस आहे. चांगल्या क्वालिटीची मोठ्या मापाची म्हैस आहे. 90,000 रुपयाला खरेदी केली आहे. या समोर.
आले काय?
मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही म्हैस एका शेतकऱ्याने खरेदी केली आहे. बघू शकता चांगल्या क्वालिटीची जाफर जातीची ही म्हैस आहे, मोठ्या मापाची म्हैस आहे. तर आपण त्यांना त्याची किंमत विचारणार आहोत. पण तुम्ही घेतली का? बरोबर. काय नाव आपलं?
अमजद पठाण.
ठीक आहे, ठीक आहे. गाव?
अकोला, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
अकोल्याचे तुम्ही. ठीक आहे, ठीक आहे. आता किती दिवस बाकी आहेत म्हशीला?
या म्हशीला 15 दिवस बाकी अजून.
15 दिवस अजून बाकी आहेत.
15 दिवस बाकी.
बरं बरं. कशी घेतली आता ही?
ही घेतली 1.5 लाखाला.
1.5 लाख रुपये घेतले.
हा, 1.5 लाख.
हां, म्हणजे व्यापार करता का तुम्ही?
हा.
ठीक आहे. किती म्हशी तुमच्याकडे अशा अजून?
आमच्याकडे अशा 5-6 म्हशी आहे.
5-6 म्हशी आहेत.
हा.
म्हणजे तुमच्याकडे म्हशी मिळतात लहान मापाच्या, मोठ्या मापाच्या?
हा, लहान मापाच्या, मोठ्या मापाच्या, 5 लिटरवाली, 4 लिटरवाली.
दूध 10 लिटरपर्यंत नाही का?
हा, ही 16 लिटर चालणार आहेत सुद्धा.
16 लिटर चालेल. बरोबर बरोबर.
8-8 16 लिटर.
चांगली क्वालिटी म्हशीची चालू शकते.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा, 87 67 50 85 84.
87 67 50 85 84. तर तुमचं आता लोकेशन कुठं असतं? कुठं कुठल्या बाजारात असतं म्हशी तुमच्या?
आम्ही देऊळगाव राजा, जालना, गेवराई बाजार आणि हिरापूर.
हां हां, बरोबर. म्हणजे खात्रीशीर म्हशी द्या तुम्ही.
खात्रीशी माशी.
तर मित्रांनो, ज्यांना दुधाच्या म्हशी घ्यायच्या असेल नक्कीच यांच्याशी संपर्क साधून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता चांगल्या क्वालिटीच्या म्हशी, मोठ्या मापाच्या म्हशी यांच्याकडे असतात. या समोर घ्या. बघू शकता एकदम मोठ्या मापाच्या म्हशी यांच्याकडे असतात. 1.5 लाख रुपये म्हैस खरेदी केली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कमी जास्त होत असते.
ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, समोर जी म्हैस आपण बघत आहात ही म्हैस जालना या म्हैस बाजारात विक्रीसाठी आली आहे. तोलावरती म्हैस आहे. एक 2-3 दिवस या म्हशीला बाकी आहेत. बघू शकता, चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे. यस. मित्रांनो, एक 2 ते 3 दिवस या म्हशीला अजून बाकी आहे. तर आपण याची अंदाजे किंमत व्यापाऱ्यांना विचारणार आहोत. तुमची नाही?
हो.
बरं, काय नाव आपलं?
लव गायकवाड.
ठीक आहे, ठीक आहे. गाव?
पिंपरखेड.
पिंपरखेड, जिल्हा जालना.
हां, जिल्हा जालना.
ठीक आहे. आता ही म्हशी किती दिवस बाकी आहेत?
तिला लयतले 5-6 दिवस घेईन.
हां, एक आठवड्याच्या आतमध्ये.
हा, आठवड्याच्या.
ठीक. किती किंमत सांगता याची आता?
तिचे एकदा
1,10,000 रुपये सांगायचे.
हां.
गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होईल बरं बरं.
होय ना, कमी जादा यावर.
किती म्हशी तुमच्याकडे अशा?
ह्या अशा 9.
9 म्हशी आहेत विक्रीसाठी पूर्ण?
हो, विक्रीसाठी.
म्हशी कुठं मिळतील? पिंपरखेडलाच.
पिंपरखेडला बघायला.
ठीक आहे, ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, 1,10,000 रुपये किंमत सांगता येते. गिऱ्हाईक आल्यानंतर कमी जास्त होत असते. अशा अनेक म्हशी यांच्याकडे असतात. जाफर, गावरान, खिला, सॉरी शिंगाळ अशा अनेक प्रकारच्या म्हशी यांच्याकडे असतात.
माळवा.
तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
88 05 04 95 22.
88 05 04 95 22. तर मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायची असेल यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. बघू शकता, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी यांच्याकडे असतात. म्हशीचा व्यवहार चालू आहे.
द्यायचे बोला. सांगले.
मित्रांनो, अशा प्रकारे रुमालाखाली व्यवहार चालू असतो, जेणेकरून व्यवहार कसा आहे
काय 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 <laughs>
दुसऱ्याला कळू नये याच्यामुळं हा व्यवहार चालू असतो.
अरे लहान म्हैस आहे ना यार.
बघू शकता, रुमालाखाली व्यवहार आहे.
बोला बोला ना. नाही ना, खेळू नका जास्त.
बोला.
हे हे पक्की आणि इतकेच वर.
असं एवढं मन मोकळं नका ना यार.
हा, मन मोकळा द्या.
नाही ना, नाही ना, एवढं मन मोकळं नाही ना.
तुम्ही पण मोकळं मन मोकळं म्हणून द्या. द्या द्या. नाही तसं गुडघ्या नका करू.
घ्यायचं असेल तू बी चिमटा घेऊ नका पारे.
जवळ या, जवळ या, जवळ या.
काय भाऊ राहिली
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे व्यवहार चालू असतो.
गुडघे करू नका, जवळ या डायरेक्ट.
बोला.
हे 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 वर.
अरे तू काय म्हणणार आहे म्हणून तू म्हणणार काय मला सांग ना.
मी जेवढं जमतं तेवढंच म्हणणार ना.
अरे तू म्हणणार काय आहे?
तुमचं काय म्हणणं आहे?
बरं जाऊ दे घेतो मग.
नाही झालं बस.
मग
हे हे आणि हे हो का? हा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे बाजारामध्ये व्यवहार चालू असतात रुमालाखाली, जेणेकरून हा व्यवहार दुसऱ्याला कळू नये.
हा जालना.
हो, आपलं तो.